नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात अंगणवाडीची मेगा भरती निघालेली आहे. तर अंगणवाडीसाठी 18,882 जागांची नवीन भरती करण्यात येत आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविकेसाठी 5639 जागा आणि अंगणवाडी सेविका मदतनीससाठी 13,243 जागांची नवीन भरती करण्यात येत आहे. तर त्यासाठी अर्ज कसा करायचा व कुठे करायचा व वयोमर्यादा किती आहे व शैक्षणिक पात्रता काय आहे व अर्ज करण्यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे व अर्ज करण्याची मुदत कधीपर्यंत आहे, या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका व अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग एकात्मिक बाल विकास विभागामार्फत ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर ही भरती प्रक्रियाची जाहिरात प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी जाहिरात असणार आहे आणि त्या जिल्ह्याची जाहिरातनुसार अर्ज करण्याची मुदत ही त्या जिल्ह्याची जाहिरातीनुसार असणार आहे. तर मी तुम्हाला समजवण्यासाठी ही सोलापूर जिल्ह्याची जाहिरात ओपन केलेली आहे. तर आता यामध्ये सर्वप्रथम अंगणवाडी मदतनीसला एकत्रित मानधन किती असणार आहे? तर अंगणवाडी मदतनीस यांना 7,500 रुपये दरमहा मानधन असणार आहे. आता त्यानंतर जे आहे शैक्षणिक पात्रता, तर शैक्षणिक पात्रता काय आहे इथं? तर अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवार किमान शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण आवश्यक राहील. तर कमीत कमी 12वी पास असणे आवश्यक आहे. आता त्यानंतर वास्तव्याची अट, तर वास्तव्याची अट काय आहे? ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहे त्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. म्हणजे त्या क्षेत्रात रिक्त पद आहे त्या क्षेत्रातलीच उमेदवार पात्र समजण्यात येणार आहे. आता यानंतर वयाची अट, तर जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष आणि विधवा उमेदवार असेल तर विधवा उमेदवारासाठी वयोमर्यादा 18 ते 40 राहील. म्हणजे वयोमर्यादा जे आहे ते 18 ते 35 आहे आणि विधवा उमेदवारासाठी 40 वर्ष आहे. त्यानंतरची जी अट आहे ती अट अशी आहे की लहान कुटुंब एका उमेदवारात जास्तीत जास्त हयात 2 अपत्य असावेत. म्हणजेच अर्जदार उमेदवाराला कमीत कमी 2च मुले असायला हवीत, 2 पेक्षा जास्त मुले असायला नको. त्यानंतर भाषेचे ज्ञान, तर ज्या अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी मदतनीस नियुक्त करायची आहे अशा अंगणवाडीमध्ये 50% पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उर्दू, हिंदी किंवा अदर बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये मदतनीस पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता येणाऱ्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. अशा उमेदवाराने किमान इयत्ता 10वी किंवा 10वीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतापैकी किमान एक मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण केलेले असावे. आता त्यानंतर विधवा उमेदवार असेल तर विधवा उमेदवाराबाबत, तर उमेदवार विधवा असल्यास विधवा असलेबाबतचे घोषणापत्र व सोबत पतीचा मृत्यू प्रमाणपत्र, उमेदवार अनाथ असल्यास सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. आता त्यानंतर बदली संदर्भात, तर अंगणवाडी कर्मचारी हे मानधनी पदावर असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावी या केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान नाही. म्हणजे अंगणवाडी सेविकांना किंवा मदतनीसना अंगणवाडीतून बदली करता येणार नाही. तर त्यानंतर अनुभवाबाबत आहे, तर शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्ष अनुभव असलेल्या सक्षम प्राधिकाऱ्यांच्या साक्षांकित प्रमाणपत्राची प्रत सोबत जोडावी. जर तुम्ही या अगोदर काही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून काम केले असेल तर त्याचे तुम्हाला प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. आता त्यानंतर अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक, तर ही जे जाहिरात आहे ही सोलापूर जिल्ह्याची जाहिरात आहे आणि त्या सोलापूर जिल्ह्याच्या जाहिरातीनुसारच इथे हा टाईम व वेळ दिलेला आहे. पण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याच्या जाहिरातीनुसार तो टाईम व वेळ असू शकणार आहे. आता त्यानंतर कागदपत्रासंदर्भात हे कागदपत्राच्या प्रती म्हणजेच अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राच्या प्रती सक्षम प्राधिकाऱ्याने साक्षांकित केलेल्या असाव्यात. म्हणजेच तुम्ही जे डॉक्युमेंट जोडणार आहात ते सर्व डॉक्युमेंट्स एखाद्या अधिकाऱ्याकडून अटेस्टेड केलेले असायला पाहिजे. त्यानंतर अर्ज संदर्भात, तर जाहिरातमध्ये दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज करावा, म्हणजेच तुम्हाला हा अर्ज विहित म्हणजे लिहून द्यायचा आहे. त्यानंतर अर्जात खोडतोड किंवा गिरवागिरव करू नये किंवा व्हाईटनरचा वापर करू नये. त्यानंतर उमेदवाराने विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्यासंदर्भात राजपत्र किंवा 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र यापैकी एक अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे उमेदवार हा लग्नापूर्वीचे जे नाव आहे आणि आता जे लग्न झाल्यानंतरचे जे नाव आहे हा एकच व्यक्ती आहे, अशा संदर्भात तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्पवर प्रतिज्ञापत्र किंवा एक राजपत्र तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराने नियुक्तीकरिता कोणत्याही प्रकारचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणल्यास त्यास निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल. तर आता यानंतर अर्ज कसा भरायचा आहे, तर अर्जाचा नमुना. तर सर्वात आधी तुम्हाला अर्ज भरण्यासाठी तुम्हाला इथे तुमचा फोटो लावावा लागणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमची सही करायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मी खाली सही करणारा म्हणजे अर्जदाराचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे विवाहापूर्वीचे संपूर्ण नाव इथे लिहायचे आहे. त्यानंतर त्याच्या खाली इथे विवाहानंतरचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे, अंकात टाकायची आहे आणि अक्षरामध्ये टाकायची आहे. त्यानंतर जाहिरातीच्या दिनांकासह वर्ष, वय, महिने, दिवस तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्यानंतर तुमचे जात प्रवर्ग कोणती आहे ते इथे तुम्हाला लिहायचे आहे. त्यानंतर रहिवासी पत्ता, तो पत्ता तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर उमेदवार स्थानिक रहिवासी आहे की नाही याबद्दल इथे तुम्हाला होय किंवा नाही असं लिहायचं आहे. त्यानंतर उमेदवार विवाहित आहे की अविवाहित आहे त्यानंतर इथे लिहायचं आहे. त्यानंतर हयात अपत्याची संख्या तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर उमेदवार 2 किंवा 2 पेक्षा कमी अपत्य असल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडले आहे की नाही इथे तुम्हाला लिहायचे आहे की किंवा नाही. तर उमेदवार विधवा अनाथ मुलापैकी आहे काय, होय किंवा नाही तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर तुमचं शिक्षण काय आहे, शैक्षणिक पात्रता, त्या संदर्भात तुम्हाला इथे माहिती लिहायची आहे. आणि ती माहिती लिहिल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि इथे तुमची सही करायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमचे लहान कुटुंब असल्याचे प्रतिज्ञापत्र तुम्हाला इथे लिहायचं आहे. तर इथे तुमचं तुम्हाला नाव लिहावं लागणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या पतीचे, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं वय टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज भरणार आहात त्या पदाचे नाव टाकायचे, म्हणजे अंगणवाडी सेविकेसाठी की मदतनीससाठी पदासाठी तुम्ही अर्ज भरणार आहात ते इथं तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे किती अपत्य आहे त्या अपत्याची माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दिनांक, ठिकाण टाकायचं आहे, इथे दिनांक टाकायचा आहे आणि तो तुमचं नाव व सही करायची आहे. आणि त्यानंतर इतर विधवा असल्यास, जर उमेदवार विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र, तर इथे त्या उमेदवाराचा फोटो चिपकवायचा आहे. त्यानंतर इथे नाव टाकायचं आहे, इथे पतीचं नाव टाकायचं आहे, इथे त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, इथे काय व्यवसाय आहे ते व्यवसाय टाकायचा आहे आणि इथे तुमचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा, तालुका सगळे इथे टाकायचे आहे आणि इथे ठिकाण आणि दिनांक टाकून इथे सही करायची आहे. तर आता इथे तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट जोडावे लागणार आहे या संदर्भात, तर अर्जासोबत जोडायची कागदपत्र, तर एक आहे उमेदवाराने विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबत राजपत्र किंवा 100 रुपयाचे स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र यापैकी एक. त्यानंतर 2, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा 10वीची प्रमाणपत्र साक्षांकित प्रत, म्हणजे जन्मदाखला किंवा TC किंवा 10वीची मार्कशीट. त्यानंतर 3, उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, विभक्त जाती, भटक्या जमाती म्हणजे मागास प्रवर्ग जातीत असल्यास प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, म्हणजेच सरळ सरळ इथे तुम्हाला जातीचा दाखला म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर 4, आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदाराचे डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र. त्यानंतर 5, उमेदवार संबंधित नगरपरिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रातील रहिवासी असल्यास बाबतचे स्वयंघोषणापत्र. त्यानंतर 6, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. त्यानंतर 7, उमेदवार विधवा असल्यास स्वयंघोषणापत्र व पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर 8, इयत्ता 12वी उत्तीर्ण, पदवीधर, संगणक सक्षम परीक्षा यांचे गुणपत्र व प्रमाणपत्र. म्हणजे तुम्ही 12वीची TC किंवा पदवीधर असाल तर पदवीधरची तुमचे प्रमाणपत्र किंवा संगणक म्हणजे कॅम्प्युटरचे ज्ञान असेल तर त्याचे प्रमाणपत्र. त्यानंतर 9, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम अधिकाऱ्याचे गुण प्रमाणपत्र. म्हणजे तुम्ही या अगोदर अंगणवाडी किंवा मिनी अंगणवाडी सेविकामध्ये काम केलं असेल तर त्याचे 2 वर्षाचा अनुभव असल्याचं प्रमाणपत्र हे तुम्हाला लागणार आहे. हे आवश्यक कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. तर ही होती अंगणवाडीचे अर्ज भरण्यासंबंधित सविस्तर माहिती. ही माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.